त्या टीकेचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोरेगाव येथे चांगला समाचार घेतला. ग्राम रोजगार सहाय्यक बंधू भगिनींच्या वतीने एकनाथ शिंदे यांचा भव्य सन्मान करण्यात आला. 17 वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रश्न सोडवल्याचं समाधान वाटत असल्याची भावना यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं त्यांच्या मुलावरील प्रेम हे सर्वश्रुत आहे. श्रीकांत शिंदे यांनीही पित्याच्या अपेक्षेपेक्षा अधिक चांगलं काम करून स्वतःची अशी एक ओळख निर्माण केली आहे. उध्दव ठाकरे गटाकडून नेहमीच एकनाथ शिंदे यांच्याप्रमाणेच श्रीकांत शिंदे यांच्यावर देखील टीका केली जाते. त्या टीकेचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोरेगाव येथे चांगला समाचार घेतला. श्रीकांत शिंदे यांच्या कामाचा आपल्याला अभिमान वाटतो. सुरुवातीला एकनाथ शिंदे यांचा मुलगा अशीच ओळख घेऊन मतदारसंघामध्ये खासदारकी लढवणारे श्रीकांत शिंदे यांनी आज स्वतःची ओळख निर्माण केली आहे, म्हणून त्यांच्या मतदारसंघात मला फारसे प्रचाराला जावं लागत नाही, असं कौतुक उद्गार एकनाथ शिंदे यांनी काढले आहे. मुंबईतील गोरेगाव येथील नेस्को प्रदर्शन केंद्राच्या भव्य मैदानावर ग्राम प्रवर्तक रोजगार मेळाव्यामध्ये राज्यातील मोठ्या संख्येने उपस्थित ग्राम रोजगार सहाय्यक बंधू भगिनींच्या वतीने एकनाथ शिंदे यांचा भव्य सन्मान करण्यात आला. राज्यातील रोजगार हमी योजना तळागाळापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्राम रोजगार सेवकांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल त्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सन्मानित करण्यात आलं. या निर्णयासाठी सातत्याने पाठपुरावा केल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे त्यांनी यावेळी विशेष कौतुक केले. आज काहींनी श्रीकांत यांच्यावर टीका केली असली तरीही मुलाशी लढण्याऐवजी बापाशी लढण्याची हिंमत ठेवा, असं सडेतोड प्रत्युत्तर एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. 2 वर्षांपूर्वी आम्ही जो धाडसी निर्णय घेतला त्यामुळेच आज सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी धाडसी निर्णय घेणे आम्हाला शक्य होत असल्याचं निक्षून सांगताना हा मानधन वाढीचा निर्णय घेऊन 17 वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रश्न सोडवल्याचं समाधान वाटत असल्याची भावना यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. तसेच आजवर घेतलेल्या निर्णयांमध्ये सर्वाधिक आनंद मिळवून देणारा निर्णय तुम्हा सर्वांसाठी घेतला असल्याचं यावेळी सांगत सरकारच्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवणारे योजनादूत तुम्ही बनावे अशी अपेक्षा यावेळी बोलताना एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली.
आजचा निर्णय देखील खूप मोठा निर्णय आहे, अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला निर्णय आहे. आणि मग एवढे सगळे जे निर्णय घेतले त्याच्या सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा निर्णय माझ्यासाठी आजचा आहे, तुमच्याबद्दल घेतलेला. मी श्रीकांतला मनापासून धन्यवाद देतो की खरं म्हणजे त्याचं काम बघून देखील मला अभिमान आहे, कारण शेवटी ज्यांनी लोकांची मिटवली भ्रांत, ज्यांनी लोकांची मिटवली भ्रांत, त्याचं नाव आहे श्रीकांत.
पहिल्यांदा उभा राहिला तेव्हा एकनाथ शिंदेचा मुलगा म्हणून त्याची ओळख होती, पण दुसऱ्यांदा खासदार श्रीकांत शिंदे ही ओळख त्यांनी मिळवली कामाच्या जोरावर. तिसऱ्यांदा तर मी गेलोच नाही तिकडे प्रचाराला, एक दोन वेळा गेलो असेल. त्यामुळे तुमच्या निर्णयाबद्दल त्यांनी खूप पाठपुरावा केलेला आहे. त्यामुळे आणि श्रीकांतनी पाठपुरावा केला याचा अर्थ तुम्ही समजून जा की तुमचं पुढं पण, कारण शेवटी मी तुम्हाला एवढंच सांगेन, मला पण काही लोक आज पण श्रीकांतला कोणी